नमस्कार सर्वांना, जय संविधान. मी ADESH TAMBE. मित्रांनो, आजच्या या धावत्या जगामध्ये आपल्या सभोवताली काही गोष्टी घडून जातात आणि त्या घडामोडींची आठवण किंवा आढावा घ्यावा या दृष्टिकोनातून आम्ही आजपासून या चॅनलमध्ये एक नवीन सत्र सुरू करत आहोत, ज्याचं नाव आहे निवडक घडामोडींचे संविधानिक शब्दसत्र. चला तर पाहूया काय घडामोडी आहेत. मागच्या आठवड्यामध्ये आपल्या देशासाठी, आपल्यासाठी काही महत्त्वाच्या घडामोडी होऊन गेल्यात आणि त्यामधली पहिली घडामोडी आहे ती म्हणजे लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसची अधिकृत घोषणा. मित्रांनो, जगामध्ये एक उत्कृष्ट आणि मजबूत समजणाऱ्या आपल्या भारत देशाच्या लोकशाहीची लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसची घोषणा निवडणूक आयोगाचे मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी अधिकृतपणे जाहीर केलेली आहे. एकोणीस एप्रिल ते एक जून दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये टप्प्याटप्प्याने संपूर्ण देशभर मतदान होईल. आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये एकोणीस व ते सव्वीस एप्रिल आणि सात, तेरा व वीस मे असे एकूण पाच टप्प्यामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये मतदान होईल. मुंबईमध्ये दिनांक वीस मे दोन हजार चोवीस रोजी मतदान होईल. एकूणच या निवडणुकीची आचारसंहिता दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजल्यापासून जाहीर करण्यात आलेली आहे आणि या संपूर्ण निवडणुकीची मतमोजणी दिनांक चार जून दोन हजार चोवीस रोजी होईल. दुसरी महत्त्वाची घडामोड म्हणजे आपल्या रा महाराष्ट्र राज्यभरामध्ये पाण्यासंदर्भात नैसर्गिक व नैसर्गिक काही घडामोडी होऊन गेल्या आहेत आणि त्यामध्ये छत्रपती संभाजीनगरमधील पं पिंपळगाव नजीकच्या मुख्य रस्त्यावरून पाण्याची मुख्य लाईन जाते आणि ती फुटल्यामुळे लाखो लिटर पाणी वाया गेले. यवतमाळमध्ये अवकाळी पावसामुळे शेतीचे खूप मोठे नुकसान झाले आहे. नाशिकमध्ये पावसाअभावी विहिरी आणि तलावांची पाण्याची पातळी खूप खाली गेलेली आहे. सगळीकडे पाण्याचा दुष्काळ पडला आहे. अमरावतीमध्ये जवळपास हजारो गावांना जलसंकटाला सामोरे जावं जा लागत आहे. नागरिक पाण्यासाठी वणवण फिरत आहेत. वाशिम जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसामुळे कांदा शेतीचे मोठे नुकसान झाले आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये विजेच्या गडगडाटासह अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे, त्यामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. अशा प्रकारे ऐन उन्हाळ्यात राज्यात दुष्काळग्रस्त परिस्थिती निर्माण झाली आहे. पुढची घडामोड आहे ती म्हणजे सत्त्याण्णववा चौदा तळे सत्याग्रह दिन वीस मार्च रोजी झालेला आहे. मित्रांनो, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्यांच्या सहकाऱ्यांसमोर समवेत तत्कालीन सामाजिक विषमतेवर प्रहार करताना दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार सत्तावीस रोजी महाड येथील चौदा तळ्याचा सत्याग्रह केला आणि पाणी हे निसर्गाची देण आहे, त्यावरती सगळ्यांचा अधिकार आहे हे सिद्ध करून दाखवलं. असा तो क्रांतिदिन म्हणून आंबेडकर चळवळीमध्ये त्याची नोंद आहे. या दिनानिमित्त राज्यातून विविध ठिकाणाहून आंबेडकरी अनुयायी आले होते आणि एकूणच सर्व आंबेडकरी संस्था संघटना यांनीसुद्धा या ठिकाणी उपस्थिती दाखवली होती. समता सैनिक दलाच्या माध्यमातून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्या ठिकाणी मानवंदना देण्यात देण्यात आली. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही लाखोच्या संख्येने संपूर्ण महाराष्ट्र किंवा महाराष्ट्राबाहेरून आंबेडकर अनुयायी या ठिकाणी उपस्थित झाले होते. यानंतरची महत्त्वाची घडामोड म्हणजे दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना ईडीकडून अटक झालेली आहे. कथित मद्य घोटाळा प्रकरणी ईडीकडून आम आदमी पक्षाचे नेते आणि दिल्लीचे विद्यमान मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना ईडीकडून अटक करण्यात आली आहे. यासंबंधी ईडीने त्यांना सुमारे नऊ समन्स पाठवले, परंतु त्याचा काही प्रतिसाद मिळाला नाही असं त्यांचं म्हणणं आहे. सुमारे दोन महिने यासंबंधी चौकशी चालू होती, परंतु त्या चौकशीमध्ये काहीही निष्पन्न झाले नाही असं त्या आपच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. विरोधकांनी या घटनेचा तीव्र स्वरूपात निष निषेध केला आहे. मुख्यतः या देशामध्ये विरोधी पक्षाला नामोहरम करण्यासाठी केंद्र सरकार हे असे केविलवाणे प्रयत्न करीत आहे असा विरोधी पक्षामधील काही विचारवंतांचा कल आहे, मत आहे. आप, काँग्रेस, राष्ट्रवादी, शरदचंद्र पवार गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट अशा प्रकारच्या इंडिया आघाडीतील घटकांनी याचा निषेध केला आहे आणि याचं संविधानिक आणि राजकीयदृष्ट्या चोख उत्तर दिलं जाईल असं बहुतेकांनी या आपल्या मतामध्ये मांडलेलं आहे. मित्रांनो, अजून गेल्या आठवड्यामध्ये आठवडाभरामध्ये ज्या घडामोडी झाल्या त्यामध्ये उच्च माध्यमिक शालांत परीक्षा, माध्यमिक शालांत परीक्षा, निवडणुकीची घो घोषणा आणि I P L दोन हजार चोवीस असा एकूणच हा संपूर्ण हा हंगाम आपल्याला पाहायला मिळाला. यामध्ये जवळपास उच्च माध्यमिक शालांत परीक्षा तर पूर्ण झालेल्या आहेत, माध्यमिक शालांत परीक्षा चालू आहेत आणि त्यानंतर इतर शा शालांत परीक्षा ह्या होणार आहेत. आणि याच हंगामामध्ये निवडणुकीचा हंगाम म्हणजे एकूणच आपल्याला एप्रिल अर्धा महिना आणि मे महिना अशा तऱ्हेचा निवडणुकीचा काळ होणार आहे आणि त्या दरम्यानच I P L दोन हजार चोवीस हा चालू झालेला आहे. असा हा एकूणच शैक्षणिक, राजकीय आणि क्रीडा अशा क्षेत्रामध्ये हा हंगामा आलेला आहे. तेव्हा सर्व विद्यार्थ्यांना, खेळाडूंना आणि रसिकांना आम्ही चॅनलच्या वतीने विनंती करतो, आपला अभ्यास हा खूप महत्त्वाचा आहे. प्रथम आपला अभ्यास करा, त्याच्यावर लक्ष ठेवा, त्यानंतर खेळ खेळाची मजा मजा लुटा. या सर्व घडामोडीवर आपण सर्वांनी आम्हाला ऐकून घेतलं. हे या दगदगत्या आणि धावत्या जगामध्ये काल काय झालं, काही निवडक घटना होऊन गेल्या, त्याचा आढावा व्हावा, आठवण व्हावी या दृष्टिकोनातून आम्ही काही आठवणी या ठिकाणी मांडलेल्या आहेत. आपणाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा आणि भविष्यात अशा प्रकारच्या घडामोडी आम्ही आपल्यासमोर आणू अशी ग्वाही देतो आणि इथेच थांबतो. जय संविधान.